ती सतत काही ना काही करतच असते प्रेक्षकांनो. आता मात्र तिने इथे कहरच केलेला आहे आणि तो कहर म्हणजे प्रेक्षकांनो इथे तिने आता जी काही आपली राजश्री आणि त्याचबरोबर रेश्मा आहे त्या दोघींनासुद्धा इथे तिने कामाला लावलेलं असतं आणि तिच्याकडे काही पाहुणे येणार आहेत म्हणून तिनं त्या दोघींना स्वयंपाक बनवण्यासाठी पाठवलेलं असतं. इथे मात्र त्या दोघी खूपच जास्त टेन्शनमध्ये असतात आणि त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही का आणि कशासाठी स्वयंपाक बनवावा आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आम्ही जर स्वयंपाक बनवायचं म्हटलं तर मात्र आम्ही काही हिच्या नोकर आहोत का? कालच आम्ही एवढा सगळा काही स्वयंपाक बनवला होता आणि तेवढा सगळा काही स्वयंपाक बनवल्याच्या नंतर आम्हाला मात्र खाली जेवणासाठी काही शिल्लक राहिलेला नाही, मग तरीसुद्धा आम्ही इथे आता का स्वयंपाक बनवावा असं ह्या दोघींना इथे वाटत असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो काही राघव इथे गडचिरोलीला चाललेला असतो तेव्हा तिथे पिंकी गेलेली असते आणि पिंकीने तिथे गेल्याच्यानंतर ती म्हणत असते की तुम्ही गडचिरोलीला जाणार नाही आहात. तेव्हा राघव म्हणत असतो की हे तुम्ही कोण सांगणार आहे? तेव्हा ती म्हणत असते की एक मात्र गोष्ट लक्षात ठेवा आणि ती म्हणजेच की जर तुम्ही गडचिरोलीला जाणार असाल तर मात्र इथे माझी जिम्मेदारी कोण घेणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या घरातल्या लोकांवरती माझा अजिबातच विश्वास नाही. तुमची लोकं तुमच्या घरामध्ये मा मी अजिबातच सेफ नाही आहे, कारण तुमच्या घरामध्ये माझ्या जीवावर उठलेली काही लोकं आहेत, त्यामुळे मी इथे राहू शकत नाही. तेव्हा आता इथे मला पोलीस प्रोटेक्शन हवं आहे असं सुद्धा आता इथे ती बोललेली असते. आणि तेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो एकच महत्त्वाची गोष्ट इथे घडत असते आणि ती म्हणजेच की राघवला काय करावं काय नाही ह्या गोष्टी अजिबातच इथे समजत नसतात आणि त्यामुळे इथे आता राघव खूपच जास्त इथे टेन्शनमध्ये आलेला असतो. राघव या टेन्शनमध्ये आल्याच्या नंतर आता तो रिषभला बोलावून घेतो आणि रिषभला म्हणत असतो की रिषभ, मी तर आता गडचिरोलीला जाऊ शकत नाही, पण तू तर जाऊ शकतोस. तू जाऊन इथे पूर्ण चौकशी कर आणि त्याचबरोबर तुझ्या हाती काय काय लागत आहे हे सुद्धा मला तू इथे कळव. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिथे गेल्याच्यानंतर मला अगदीच पूर्ण अपडेट दे तू सावीबद्दल, सिंधूबद्दल आणि त्याचबरोबर ज्या काही गोदा मावशी आहे त्यांच्याबद्दल, कारण मी इथून तर जाऊ शकत नाही असं इथे त्याने सांगितलेलं असतं. आणि तेव्हा रिषभ म्हणत असतो की दादा तू अजिबात काळजी करू नकोस, माझ्या हातामध्ये दोन तीन कामं आहेत, ते मी आटोपले की लगेचच इथे गडचिरोलीला जाईल असं इथे तो म्हणत असतो. आणि आता रिषभ हा गडचिरोलीला जायला निघालेला असतो. आता रिषभ तर गडचिरोलीला जाणारच असतो प्रेक्षकांनो, पण आता इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जी काही आपली जी काही आपली पिंकी आहे ती हॉलमध्ये येत असते आणि हॉलमध्ये ह्यांचा स्वयंपाक कुठंपर्यंत आलेला आहे हे ती पाहायला बाहेर येत असते. आणि बाहेर आल्याच्या नंतर तिला इथे राजश्री आणि त्याचबरोबर रेश्मा किचनमध्ये दिसतात.
ऋतुजा आणि रेश्मा किचनमध्ये दिसतात. आता त्या स्वयंपाक बनवत असतात, त्यामुळे ऋतुजाला खूप जास्त त्रास होत असतो. ती म्हणत असते की ह्या काल आलेल्या पोरीसाठी आपण उगाचच किचनमध्ये राब राब राबतोय, काल इथे मधूने स्वयंपाक बनवला होता पण आता त्यातलं आपल्याला तिनं शिल्लक काहीच ठेवलेलं नाही आहे. आणि त्याचबरोबर इथे आता ऋतु रेश्मा म्हणत असते की पण ते पिंकीला मानावं लागेल, ती दिसायला छोटी आहे पण किती तिनं मधुताईचा डाव त्यांच्यावरच उलटवला आणि त्यांना चांगलाच धडा इथे तिनं शिकवला असं सुद्धा आता इथे रेश्मा ही राजश्रीला म्हणत असते. आणि तेव्हा आता रा रेश्मा म्हण राजश्री म्हणत असते की काही जरी झालं तरीसुद्धा आता आपण जेवण तर बनवायचं, पण तिनं जेवण खाणारच नाही याची काळजी घ्यायची. तेव्हा रेश्मा तिला म्हणते आपण नेमकं काय करणार आहोत. तेव्हा आता ऋतुजा म्हणत असते की जा फ्रीजमधला ज्यूसचा डब्बा घेऊन ये आणि असं म्हणून ज्यूसचा मग ती घेऊन येते आणि एका ग्लासामध्ये ती ज्यूस ओतते. एका ग्लासामध्ये ज्यूस ओतल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली जी काही आपली ही आहे म्हणजेच की ऋतुजा आहे तिने स्वतःच्या साडीच्या पदरामध्ये हे केलेलं असतं, एक गुंगीचं औषध ठेवलेलं असतं आणि गुंगीचं औषध ठेवल्याच्या नंतर आता ती ते काढते आणि काढल्याच्या नंतर आता ती त्या ग्लासामध्ये ओतत असते. आणि हा सर्व प्रकार इथे बाजूला उभा असलेली पिंकी सर्व काही पाहत असते, कारण ते पाहिल्याच्या नंतर आता इथे तिला ते औषध प्यायचं नसतं, कारण की हे सर्व काही तिनं पिंकीसाठी केलेलं असतं. आणि तेव्हा पिंकीने हे पाहिल्याच्या नंतर ती असं स्वतःला दाखवते की मला काहीच माहिती नाही आहे आणि मी काही बघितलं नाही आहे. आणि त्याच पद्धतीने इथे ती बाहेर येते. त्याच पद्धतीने इथे ती बाहेर आल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली पिंकी आहे ती ह्या दोघींना सुद्धा आवाज देत असते की झाला का नाही स्वयंपाक म्हणून, आणि ती डायनिंग टेबलवरती जाऊन बसलेली असते.
तर आता प्रेक्षकांनो इथे पिंकीसाठी ज्यूस आणलेला असतो आणि तेव्हा पिंकी म्हणत असते की तुम्हा दोघींसाठी सुद्धा घेऊन या आणि तुम्हा दोघींसाठी सुद्धा घेऊन या म्हटल्याच्यानंतर आता इथे तिला म्हणजेच की ऋतुजाला आणि रेश्माला काय करावं ते काहीच कळत नाही. पण आता पिंकीने सांगितलेलं असतं तुम्हा दोघींसाठी सुद्धा घेऊन या म्हटल्याच्यानंतर इथे तिला आणावाच लागणार असतो आणि तेव्हा ती इथे जाते आणि गेल्याच्यानंतर त्या दोघींसाठी सुद्धा इथे ज्यूस घेऊन येते. ज्यूस घेऊन आल्याच्यानंतर तीन ग्लास असे ती समोर ठेवते आणि ज्या ज्यूसमध्ये जे काही इथे गुंगीचं औषध टाकलेलं असतं ते तो ग्लास इथे ती बदलते आणि इकडे तिकडे इकडे तिकडे फिरवल्याच्यानंतर तो ग्लास गायब होतो आणि तो ग्लास इथे ऋतुजा आणि रेश्माला जात असतो आणि तेव्हा त्या दोघीसुद्धा ते ज्यूस इथे पिताना आपल्याला पाहायला दिसत आहेत. आणि त्याचबरोबर आता इथे घरची लोकं येतात आणि ह्या दोघी डान्स करत असताना राघव ओरडतो आणि ती पिंकी म्हणत असते की हे सर्व काही तुमच्या लोकांनी केलेलं आहे, मी त्यांना रंगे हात पकडलेला आहे, त्यांनी माझ्या ज्यूसच्या सरबतामध्ये गुंगीचं औषध मिक्स करण्याचा पुन्हा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे मला पोलीस प्रोटेक्शन हे हवंच आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग पाहूयात. पुढील भागामध्ये सुंदर असा एपिसोड होणार आहे, कारण पुढील भागामध्ये इथे आपण पाहणार आहोत आता पिंकीने सिंधूला फोन केलेला असतो, पण आता तिच्या हाती आतापर्यंत तरी काही लागलेलं नसतं. तेव्हा इथे घरी शकुंतला देवी येतात आणि त्या आल्याच्यानंतर इथे पिंकी त्यांच्याकडून काढून घेण्याचा प्रयत्न करत असते की मधुराणीची पार्टनर कोण आहे, मधुराणीचं आणि तुमचं नातं काय आहे. तेव्हा शकुंतला आवटेकडून समजतं की मधुराणीला मधुराणीचा फक्त आम्ही इथे वापर करून घेत आहोत, ती आमची कुठलीही मैत्रीण नाही आहे किंवा काहीही नाही आहे. तेव्हा इथे पिंकीच्या लक्षात येत असतं की ह्या मधुची नेमकी पार्टनर कोण आहे हे शोधलंच पाहिजे. तर पाहत रहा लग्नाची बेडी या मालिकेचा पुढील भाग.